मंडळी, माझं घरातलं किचन जे आहे ते आवरत आलेलं आहे, पण मधीच अचानक ध्यान आलं, बाहेरले पावसाचं वातावरण झाले. म्हणलं उद्याच्याला हे पा वावरी आणून ठेवली आहे. काल जेव्हा मी घटाचं सामान आणायला संगमनेरला गेले होते तर एक घट भरून वीस ते तीस रुपयाला एक घट भर माती होती फक्त. म्हणलं आपल्याकडं वावरात माती आहे, यारवळीच आणून ठेवावा, म्हणजे कसं थोडी वल्लीच आहे बरं का, कारण कंटिन्यू पाऊस चालू होता. मी दरवर्षी काय करत असते, एक दोन दिवस आधीच माती आणून मस्त छान चाळून वाळून ठेवीत असते. पण ह्यावेळेस काय आलं, कंटिन्यू सारखा पाऊस चालू होता. आता कालपासून पाऊस नव्हता तर त्याच्यामुळं मस्त थोडी सुकलेली बरं का, जरा वलचटच आहे पा, नॉर्मल काहीतरी वलचट आहे. मग आणून ठेवली. म्हणलं उद्या ऐन टायमिंगला माही फजिती व्हायला बसली, मग त्याच्यामुळं जाऊन पहिली माती चाळून चुळून घेऊन आले. म्हणलं बाकीचं काम नंतर आवरू, आहे का नाही. घटाचं काम मेन आहे, माती व्यवस्थित चांगली असली का मग घट पण चांगला उतरवतो, बरोबर आहे का नाही. तर तुमची अयो थेंब आले बाई, बरं झालं यारवाळीच मी घेऊन आले घट माती घटाला. याला वावरी म्हणतात आमच्याकडं, देवघरात ठेवून द्यावा लागेल मला. दादाच्या जर तावडीत सापडली ना, झाला कार्यक्रमच झाला मातीचा. मंडळी वावरी आणली होती मस्त देवघरात ठेवून दिलेली आहे. हे पा किचन आपलं आवरून होत आलेलं आहे, स्टाईल बिल सगळ्या पुसून घेतलेलं आहे एकदम मस्तपैकी. किचन वाटा घासायचं राहिलाय, ट्रॉल्या बिल्या धुवून स्वच्छ करून झाल्या. इकडे चालू आहे आता डब्यांची झटकायचं काम. पण नेमकं आता तृप्तीचे पप्पा गेलेले आहेत पार्सलचं बेणं कट करायला, त्यांचं पार्सल तोडून झालंय. मावशी मी पार्सल शिवून आल्या, लय पावसाचं वातावरण झालंय मंडळी. चला एकदा पार्सल शिवून येते मी.